अर्पिता, आज अं, मी मार्केटमध्ये गेलतो नाही.
काय? हा.
मार्केटमध्ये गेल्यावर काय झालं माहिती आहे का?
काय झालं?
एक मुलगी ॲपल विकत होती बरं का.
ऍपल.
हां, म्हणजे सफरचंद विकायला बसली होती.
हम्म. बर, मग काय झालं?
मी विचारलं तिला कसं किलो आहेत? ती म्हणली काय?
हम्म.
मी म्हणलं सफरचंद हो. मग सफरचंद म्हणलं, ती म्हणली सफरचंद आहे तर बघा पन्नास रुपये किलो बरं का.
हा.
मग मी विचारलं मग अं, दोन किलोचं किती? ते म्हणले शंभर रुपये.
हम्म.
ठीक आहे. ते म्हणल्या पन्नासला किलो, शंभरला दोन किलो.
बर.
आणि मी म्हणलं मग दीडशे रुपयाला ती ती तीन किलो म्हणायच्या का नाही?
तीन किलो. हम्म.
मला चार किलो कसं काय म्हणले असते सांग बरं मग.
तुम्ही जवळच आहे म्हणजे अं, जास्त घेतल्यामुळे स्वस्त दिलं असेल.
असं झालं असेल काय अर्पिता?
हम्म.
पण मला काय वाटायलंय बरं का, ती जी सफरचंदवाली मुलगी होती का, ती माझ्या ओळखीतली होती बघ, कळालं का?
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं मला वाटतं एका दिवशी एखादा किलो फ्रीमध्ये दिला असेल काय.
पण तुम्ही तर कुठे जात नाही, तुम्हाला कोण ओळखायला हो?
अगं अर्पिता, तसं काय नसतंय. वळका कुठल्या पण कुठं निघते त्या माणसाच्या, कळालं का?
होय का?
मी वांगी विकायला जात होतो का नाही, तवाची व तवाची तिनं ओळख ठेवली असेल बघ.
हम्म.
एकदा काय झालं होतं माहिती आहे का?
पुरेसं झालं तुमच्या वांग्याचं कौतिक.
अ, काय झालं आता?
काय झालं आता?
मग वांग्याचं नाही कौतुक करायचं, कशाचं करायचं सांग बरं अर्पिता मग.
ते वांगे करा जाऊन कुठल्या कुठल्या पोरीच्या ओळखी करून आला काय माहिती.
अगं खरी कंडिशन आहे का अर्पिता, ते खरं सांगायला पण तू सांगू देत नाही.
हो का?
मग काय तर, जरा खरं बोलायला शिकावं बघ माणसानं.
चांगलं चांगलं खरं बोलायला शिका.
अ, खोटं बोलल्यावर पण म्हणते तुम्ही खोटं बोलता. आता काय बोलावं तुला काय कळना बघ मला अर्पिता. आ
तुम्ही खरे बोलत जा म्हणजे बास झालं.
अगं खरंच बोलतोय का अर्पिता?
होय का?
हां.